हा.
पार्लरमध्ये काय चावायचं भेटलं तुला? पाहते काय अलीकडले.
कोणची? हा, अलीकडले ना. हा, चिकन थाळी, मटन थाळी.
त्याच्यामध्ये 20 रुपये कमी आहेत ना मग.
हा.
80 रुपये कमी आहेत ना.
हा.
आता अंडा नाही पण.
अंडा नसतं. मटन थाळी खायला आलो हॉटेलमध्ये. आम्हाला तवर शर्वा ना ना होय, मिठाचा शर्वा द्या ना. अजून टाइम लागत नाही.
लावलोय.
हा, त्या मग मिठाचा शर्वा द्या ना थोडा. हा, मिठाचा शर्वा द्या ना थोडा. सोप सोप.
त्याचे पैसे लागेल ते एक्स्ट्रा.
नाही नाही, त्यातच असतं ते.
त्याचा असतो सर्व शेवट असतो रे, आधी नसतो. घासा कसा राहील मग.
अरे, मिठाचं सोप असतं ते, अगोदर दिलेलं असतं. तुला काय माहित, तू कधी खाल्लं का नाही कधी हॉटेलला? कधी खाल्लं का नाही हॉटेलला?
त्याच्यामध्ये सगळं आलं. खाल्लेलं आहे पण लय दिवसापूर्वी खाल्लं मी अण्णा संग. कशामुळे आलो सांगू येते मी, गर्दी दिसायला जास्त मला आणि क्वालिटी बी असणं असं वाटलं माहिती आहे त्या. मी पलीकडून बसलो का माझा सायकल दिसेल मध्ये.
दिसते ना सायकल.
कॅमेरा आहे.
याचा अवघड लागतो तुझं.
तिकडे बसलो का मग तिकडे बसलो. खायचं आपलं दमाने खायचं, एवढं फास्ट नाही खायचे.
ते टाइम झाला, लय टाइम गेला माहिती आहे का तुला? काय
पोरग आणलंय अजून म्हणते पोरांनी.
बसलो तर अजून काही ना मगाच ऑर्डर दिली.
एक टाकला ठोका.
बघू क्वालिटी क्वालिटी कशी आहे काय आहे.
चांगली क्वालिटी आहे. हा.
मटन थाळी. ते शर्वा भेटतो मटणाचं हे आहे का?
खूप आहे शेवटला वाटतं.
सूप आहे, सूप सूप. कशी काय टेस्ट, भारी आहे का?
चांगली आहे.
एक नंबर क्वालिटी आहे. कशी क्वालिटी, कशी क्वालिटी सांग ना.
क्वालिटी चांगली आहे. एक नंबर क्वालिटी आहे.
आले उरकत थोडं राहिलंय. याला नुसत्या नळ्याच आल्यात आणि आताडे कोताडेच आले त्याला, आताडे कोताडे.
एक आताडे आली फक्त मला.
उरको पटापटा, तुम्ही पण या खायला मटण. 300 बिल होणार याचं, 350. हे सर्व वाटी, हे वाटी, अजून काय, हा हे वाटी याच्याकडे बिल लावणार मी सगळं. याच्याकडे बिल लावणार, याच्याकडे या एक्स्ट्रा याच्याकडून घेणार. तू देणार ना बिल? वरचं तू दे.
तसं असतंय कुठं?
द्यायचं त्याला काय होतं? हा.
आता शुक्रवार यायचं, दर शुक्रवार इथं. दर शुक्रवारी चाललंय आपलं यायचं इथं.
येऊ ना मग.
असं म्हणलं काय पडायचं?
त्यावेळेस माझं दे, पुढल्या वेळेस तुझं दे. होय, खरं की नाही मित्रांनो? पुढल्या वेळेस याचं बिल मी देणार, त्यावेळेस यांनी द्यायचं बिल माझं. तुम्ही सांगा कोणाकोण बिल घेतलं पाहिजे? हा, तू दे सर्व वाटीचं एक्स्ट्रा.
सगळं नाही लागत पैसे.
म्हणजे
नाही, सर्व कुठे घेतलं? थोडंसं घेतलं बरोबर.
सगळं खरं आहे, पण मी पैसेच नाही आणले, पाकिटच नाही आणलं मी. किती झालं बिल?
काउंटर आहे. सांग सांग.
माझं किती झालं?
एक मटन थाळी, तीन चपाती त्यांचं.
एक मटन थाळी, तीन चपात्या का?
हा.
किती झालं?
पलीकड. येस ना.
मी घेतलं तीन, तू एकच घेतली. जायचं घरी? जेवण झाले आता आमचं, आता आम्ही जाणार घरी. किती बिल आलं? 600 रुपये.
सहाशे नाही, जास्त आलं.
मीच दिलं सगळं बिल.
बापूला पाठव.
याचं बिल मीच दिलं, माझं बिल मीच दिलं, याचं बिल मीच दिलं, दोघांचं बिल आम्ही मीच दिलं. आलोय, बसलोय आता इथं थोडं मित्रापाशी. कुशांचं दुकान आहे, त्या टोप्या फेप्या सगळं विकलं जातं.
मित्राचं लय दिवसापासून चाललं होतं की जेवण करायला जाऊ, जेवण करायला जाऊ. मग आज गेलतो आम्ही जेवण करायला. 300 रुपयाला मटण थाळी आहे, दोन थाळ्याचे 600. मी तीन चपाती एक्स्ट्रा घेतल्या, त्याचे 30 रुपये गेले आणि त्याचे 10 रुपये, म्हणजे 300 300 600 640 रुपये बिल झालं. दिलं. मग आलोत आम्ही इकडं. पाणी बॉटल ते घरूनच नेलं, ते एक्स्ट्रा काही घेतलं नव्हतं. आता बसलोय निवांत तिथं. तर भाऊ बहिणींनो, लाईक शेअर सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला. तर चला, पुन्हा भेटूया आपण उद्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला, बाय बाय.